Good afternoon विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत महा TET जे एक्झाम 10 नोव्हेंबर 2024 रोजी होणार आहे. अगदी कमी कालावधी राहिलेला आहे आपल्याकडे, एक महिन्याचा. यामधील पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड जो महत्वाचा विषय आहे, कॉमन विषय आहे मराठी, 30 मार्क आहे, 30 प्रश्न 30 गुण असणार आहेत दोन्ही पेपरमध्ये, पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड. या मराठी विषयामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळवायचे आहे. 30 पैकी कमीत कमी आपलं टार्गेट आहे 28, 28 मार्क कसे मिळणार आहेत. त्याकरिता जे महत्वाचे टॉपिक आहेत, कोणते टॉपिक आपल्याला करणे गरजेचे आहे, त्यावरती हमखास फिक्स मध्ये प्रश्न अपेक्षित असतात. ते टॉपिक आपण सांगणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण माहिती घेऊया. नवरात्री महोत्सवानिमित्त बॅचेस वरती ऑफर आहे. शिक्षक पात्रता परीक्षा 2024 पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही पेपरची बॅच तुम्हाला एकत्रित जॉईन करता येणार आहे. बॅच वर जे ऑफर आहे 1000 रुपयामध्ये तुम्हाला 2 महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. ही जी ऑफर आहे फक्त 12 ऑक्टोबर म्हणजे दसऱ्यापर्यंत ऑफर मर्यादित असणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला बघायला मिळणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये CTET पण बॅच सुरू आहे हिंदी मीडियम मध्ये. 1000 रुपयामध्ये तुम्हाला 3 महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. जी एक्झाम डिसेंबर महिन्यामध्ये आहे त्याकरिता नवीन बॅच सुरू झालेली आहे. तर अंगणवाडी सुपरवायझर बॅच असेल, मुंबई मनपा बॅच आहे, या सर्व बॅचेस सुरू आहेत. तसेच आपल्या जो मेन टॉपिक आहे आपला मराठी व्याकरण, त्याकरिता कोणकोणते महत्वाचे टॉपिक आहे व्हेरी IMP. यामध्ये फर्स्ट टॉपिक आहे संधी, सुरुवातीचा वर्णमाले नंतरचा संधी. या टॉपिक वरती 2 तरी प्रश्न अपेक्षित असतात. म्हणजे PYQ जर आपण अनालिसिस केलं योग्य रीतीने 2013 पासून तर आता 2021 पर्यंतच्या, तर आपल्याला यावरती 2 प्रश्न आलेले दिसतात. त्यानंतर प्रयोगाचे जे मुख्य 3 प्रकार आहेत, कर्तरी, कर्मणी आणि भावे. त्यानंतर त्याचे उपप्रकार आहेत, यावरती 2 प्रश्न आलेले दिसतील. त्यानंतर वाक्य पृथक्करण थोडा हार्ड आहे टॉपिक, परंतु आपण त्याला सोपं करून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, यावरती पण प्रश्न विचारले जातात वाक्य पृथक्करण. त्यानंतर समास, समासाचे एकूण 4 प्रकार आहेत, त्यावरती तुम्हाला उदाहरण देऊन कोणत्या समासाचं हे प्रकार उदाहरण आहे ते तुम्हाला विचारले जातात. त्यानंतर मराठी व्याकरणामध्ये शिक्षक पात्रता परीक्षेला वृत्तावर पण मागच्या 2-3 वर्षामध्ये प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर शब्दसिद्धी असेल किंवा शब्दांच्या जाती, हे एकंदरीत 5, 6, 7 टॉपिक आहेत, यावरती हमखास 2 ते 3 प्रश्न अपेक्षित आहेत, येतात म्हणजे येतात, फिक्स करून जायचे आहेत. तुम्हाला बॅच मध्ये वर्णमाला असेल, संधी असेल, याचं नेमकं संधी कोणत्या प्रकारची संधी आहे, कोणती आहे, नेमक्या ट्रिक्स कशा आहेत आपण सांगणार आहोत. वर्णमालेचे असेल, वाक्य पृथक्करणामध्ये उद्देश विस्तार असेल, विधानपूरक असेल किंवा कर्म विस्तार असेल, कर्माचा विस्तार असेल, पूरक असेल, विधिपूरक असेल, नेमकं कसं लक्षात ठेवायचंय, कसं ओळखायचं आहे उदाहरणामध्ये दिल्यानंतर याच्या पण आपण ट्रिक्स नक्की सांगणार आहोत. ठीक आहे, हे एवढे पूर्ण टॉपिक आहेत. 30 प्रश्न आहेत तुम्हाला मराठीला, 30 पैकी 5 प्रश्न पॅराग्राफ वरती येणार आहेत, उतार्यावरती, उतार्याची पण आपण बॅच मध्ये तयारी करून घेणार आहोत. तसेच डेमो पेपरच्या माध्यमातून पण तुम्हाला एक जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना माहिती होणार आहे नेमका पेपर पॅटर्न कसा आहे. तर तसेच जे व्याकरण आहे, मराठी व्याकरणामध्ये वाक्प्रचार असतील, म्हणी असतील, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे पण बॅच मध्ये घेतले जातात. ओके, एवढे संपूर्ण जे टॉपिक लिहून दिलेले आहेत बोर्डवरती करून जायचे आहेत. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये अन्न औषध प्रशासन विभागामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ग्रुप बी आणि ग्रुप सी यामध्ये तांत्रिक सहाय्यक आणि विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब असे एकूण 2 पद आहेत. 2 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याची पण बॅच अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे, सर्व विषयासहित आहे प्लस तांत्रिक विषयासहित. तांत्रिकची जर बॅच जॉईन करायची असेल तर 2000 रुपये फी आकारण्यात आलेली आहे. आणि ही जी ऑफर आहे 12 ऑक्टोबर पर्यंत ऑफर ठेवण्यात आलेली आहे. आणि सर्व विषयाची तुम्हाला जॉईन करायची असेल बॅच तर 3000 रुपये फी आहे एक वर्षाची, दोन्ही बॅचला सर्व विषयासहित आणि तांत्रिक विषयासहित एक वर्षाची व्हॅलिडिटी देण्यात आलेली आहे. यामध्ये केमिस्ट्री असेल, मायक्रोबायोलॉजी असेल, तसेच बायोकेमिस्ट्री या सर्व विषयाचा टेक्निकल पण विषयाचा समावेश बॅच मध्ये करण्यात आलेला आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा मोबाईल क्रमांक जो आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. बॅच विषयी संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. ओके, सर्वांना परीक्षेकरिता शुभेच्छा. सर्वांनी तयारीला लागायचं आहे. अगदी कमी कालावधी राहिलेला आहे, एक महिन्याचा, एका महिन्यानंतर तुमची एक्झाम असणार आहे. चांगली प्रिपरेशन करा आणि तुम्हाला क्वालिफाय व्हायचं आहे. फक्त ओपन कॅटेगरी मधील मुलांना 90 आणि कॅटेगरी मध्ये ओपन मधील मुलांना 90 आणि कॅटेगरी मधील मुलांना 83 प्लस आपलं टार्गेट ठेवायचं आहे. 100 प्लस मार्क कसे पडतील. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे.